तर धाराशिव जिल्ह्यामध्ये 20 सोयाबीन केंद्र आहेत, त्यापैकी 4 केंद्र अंशतः सुरू आहेत. इतर 16 केंद्र ही बारदाना अभावी बंद पडली आहेत. त्यामुळे सोयाबीनचं उत्पादन चांगलं झालेलं आहे. मात्र सध्या खुल्या बाजारात सोयाबीनला कमी भाव असल्यानं शेतकरी आपले सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावरती विक्रीसाठी नेत आहेत. मात्र बारदाना नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या काही संपत नाहीत असं चित्र आहे. त्यामुळे तातडीनं या विषयाची दखल घेऊन बारदाना उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अर्जुन गोडगे यांनी.
धाराशिव जिल्ह्यामध्ये बारदाने अभावी सोयाबीन खरेदी बंद आहे. गेल्या 15 दिवसापासून सोयाबीनची खरेदी बंद आहे. आपण पाहू शकता, बारदाना उपलब्ध नसल्यामुळे खरेदी बंद आहे. धाराशिव तालुका शेतकरी सहकारी खरेदी संघाच्या वतीने लावलेला बॅनर. गेल्या 15 दिवसापासून खरेदी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना विविध अडचणीचा सामना करावा लागत आहे. तसेच खरेदी केंद्रात सुकसुकाटही दिसून येत आहे. एकही माणूस किंवा शेतकरी सोयाबीन खरेदी केंद्राकडे फिरकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची अत्यंत वाईट अवस्था होतानाचे चित्र दिसून येत आहे. आपण खरेदी केंद्राचे चालक त्यांच्याशी संवाद साधूया. सर, नेमकी काय काय परिस्थिती?
सध्या बारदाना उपलब्ध नाही. 12 दिवस झालं बारदाना उपलब्ध नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचा माल खरेदी करणं आम्हाला पॉसिबल होऊ शकत नाही. बारदाना उपलब्ध करून दिला तरच आम्ही खरेदी करू शकतो. बारदाना उपलब्ध केला तरच आम्ही खरेदी करू शकतो. शिवाय बारदाना नसल्यामुळे आम्ही शेतकरी आता सध्या म्हणजे चिडायला लागलेत, त्यांचा राग अनावर व्हायला लागला आहे. शेतकऱ्यांनी रोष व्यक्त करायला की तुम्हाला खरेदी करायची आहे का नाही करायची आहे, इतक्या दिवस बारदाना शिल्लक नाही आहे तुमच्याजवळ, मग तुम्हाला खरेदी करायची नसेल तर मग आम्हाला कशाला ऑनलाईन करायला लावलं किंवा ऑनलाईन कशाला आम्ही वेडे आहेत का, असे वेगवेगळे प्रश्न विचारतात. म्हणजे शेतकरीचं म्हणजे काही दिवसांनी शेतकरी भांडायला येतील असं चित्र सध्या तरी आहे.
बारदाना खरेदी यंत्रणेकडून कुठलं आश्वासन मिळतंय का?
ते बारदाना खरेदी यंत्र म्हणजे ज्या आमच्या जी यंत्रणा आहे किंवा आमचे जे हेड ऑफिस आहे ते हेड ऑफिसकडून पण प्रयत्न चालू आहेत, पण सध्या ते सांगतात की बारदाना ऑन the way आहे किंवा 1-2 दिवसात येईल. आणि त्यामुळं काय होतं की शेतकऱ्यांना आम्ही तशीच तारीख पुढं सांगतो, पुन्हा शेतकरी 2 दिवसांनी आणखीन पुन्हा आहे त्या जैसे ते परिस्थिती. आजपर्यंत तर 12 दिवस झालं बारदाना आलेला नाही आहे.
नेमकं ठोस कधी येईल काय येईल सांगता येते का?
काहीही कल्पना नाही आहे.
बारदानाअभावी खरेदी केंद्र ओस पडू लागले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अर्जुन गोडगे, NDTV Marathi, Dharashiv.